या या.
नमस्ते भाऊसाहेब, नमस्ते.
नमस्ते नमस्ते. हे आपल्या भाऊसाहेबाचं छोटस घर.
छोटस?
हा.
भाऊसाहेबाचं जर एवढं छोटं घर असेल तर सरपंचाचं किती छोटं असेल? वा, ग्रामपंचायत जोरात चालली आहे.
हो हो हो.
चला या रे, या या.
या.
साहेबाचं एवढं छोटं, छोटं घर आहे. भाऊसाहेब, तुमचं छोटं घर खूपच भारी हो.
या. बसा.
या, या. आणा.
पाणी घ्या.
भाऊसाहेब, तुमचं गाव आहे ना एकदम भारी. मला काय वाटतं भाऊसाहेब, तुम्हाला तर माहिती आहे आपलं गाणं अख्ख्या महाराष्ट्रात डोक्यावर घेतलंय.
हो.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आपल्याच गाण्याची चर्चा आहे, नटीनं मारली मिठी. भाऊसाहेब, टायटल कसं वाटतंय?
एक नंबर.
या टायटलवरती जर आपण पिक्चर केला तर?
हो.
म्हणून हे गाव आपल्या पिक्चरसाठी एकदम परफेक्ट आहे भाऊसाहेब. मला काय वाटतंय, तुमच्या हस्ते नाव आपण पिक्चरची सुरुवात करू की?
चालेल की.
भाऊसाहेब, तुमच्या गावातला तो नाही का तो बेवडा,
गंगाराम.
हा, तो आपल्या स्क्रिप्टला एकदम परफेक्ट.
हा, गंगारामचं तर बघा हो, पण मी बी चांगली ऍक्टिंग करतो.
भाऊसाहेब, तुमच्याशिवाय गावचं पान हलत नाही, आमचं थोडे हलणार आहे. तुम्हाला घेऊच की. भाऊसाहेब, तेवढा गंगारामला फायनल करा.
हा.
हा.
आणि आमच्या गावात सरपंच आबासाहेब आणि आप्पासाहेब ते येते ना आम्हाला घ्या म्हणून, नाही घ्यायचं त्यांना, लय ताप करते ते.
हा. हा. तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का नाही?
हा.
भाऊसाहेब, पिक्चर करतोय आपण, दोन चार कॅरेक्टर लागले तर घेऊ की चांगले, नाही तर घेऊ हकलून.
हा. अहो काय सांगायचंय, काल घरी झाला विषय, नटीनं मारली मिठी, बायको राग राग गेली की तिकडं माहेरलाच जायचं नाही म्हणजे पिक्चरला.
का बरं?
पण आपल्याला नाद आहे.
नाद आहे तुम्हाला? आज पिक्चरचा नाद आहे.
हा?
सर, सगळे कॅरेक्टर फायनल झाले, पण ते लावणी डान्सरचं काय करायचं?
हा. अरे भाऊसाहेब, आपल्याला एक लावणी डान्सर पाहिजे.
हा. हवा आमच्या गावात एक लावणी डान्सर आहे, फकड लावणी करते नुसती.
हा, फायनल करून टाका.
सर, फायनल कसं करायचं? आधी तिचं कॅरेक्टर बघू ना, डान्स बघू, मग फायनल करू आपण.
बरोबर आहे भाऊसाहेब, बघायला मिळेल का लावणी?
हा, आता लगेच लाईव्हच आपण बघू जाऊ.
चला.
मी सांगितल्यावर कोण नाही म्हणते.
मग काय, जायचं का मॅडम?
हो.
हा, जाऊ.
चला बघून घेऊ.
होय होय.
हा.
भाऊसाहेब, अहो तर खरं खरंच दारू पिऊन आलेत की.
अहो ही दिवसभर असंच असतंय, पण ऍक्टिंग भारी करतोय बरं काही.
नाही हो, मी पेत नाही. अजिबात जमतच नाही आपल्याला तर काय. अहो हे ऍक्टिंग आहे.
भाऊसाहेब, आपल्याला ना खरोखर दारू पिणार नको, दारुड्याची ऍक्टिंग करणारा पाहिजे.
हा हा
अहो सध्याला उभं राहता पण येत नाहीये नीट.
अहो मी पेनराच्या मातीला सुद्धा जात नाही.
का
काय सांगायचं तुम्हाला, पेनराच्या मातीला सुद्धा जात नाही. ही ऍक्टिंग आहे हो.
अहो दारू पिऊन आलाय तुम्ही.
नाही नाही, ही माझी तुम्हाला सांगतो, कुठं बी पाडून बघाय, पिंढरी पाडा, गुडघा पाडा, ही छातात तरी पडला ना कला आहे, कला नाही दिसणार माझी. हारा हारात आहे आपली कला.
भाऊसाहेब, हे कॅरेक्टर दारू पिले असं नाही, पण कॅरेक्टर भारी आहे. त्यांना आपण डन करून घेऊ.
तुम्हाला सांगतो, मी असं जेवताना सुद्धा ऍक्टिंग मध्ये जेवतो.
हो चालतंय.
आणि तुम्हाला सांगतो, झोपताना ऍक्टिंग मध्ये झोपतो आणि ह्याला सुद्धा बसताना ऍक्टिंग मध्ये बसत असतो.
चालतंय, डन करू कॅरेक्टर हे.
हो चालतंय की,
हा, ते लावणीचं बघू.
तुम्हाला एक सांगतो बरं का, ते असं दारू पिऊन कोणी बी ऍक्टिंग कराल, न पेता करणार ऍक्टिंग म्हटलं तर गावात आपण एकच आहे इंटरनॅशनल फलून बेवडा गावडा.
लावणीचं बघू आपण. चला. हा हा
वा,
गावरान बेवडा म्हणतात.
चला तुम्हाला लावणी दाखवतो.
आता आम्हाला लावणीचे कलाकार बघायची, तेव्हा तुझं तुझं बघ आता सगळं तयारी कर, आपण लावणी कलाकाराकडे जाऊ.
डायरेक्टर साहेब, दारू पिऊन कोणी बी ऍक्टिंग कराल हो दारुड्याची, पण न दारू पिता दारुड्याची ऍक्टिंग करणारा गावात फक्त इंटरनॅशनल फलोबाग बेवडा आपणच आहे.
भाऊसाहेब परफेक्ट, असंच कॅरेक्टर पाहिजे आपल्याला.
चालेल चालेल.
भाऊसाहेब, हीच आहे का ती नीती जिला मारायची मिठी?
हे काय करतो सर हा?
अरे सर माग, अरे ही टेक्निकल टीम आहे, ती नटी तिकडे वेगळी असते.
असं आहे वय.
हा
गंगाराम, आता आपल्याला लावणी बघायला जायचं.
हो हो चला लावणी बघाय, चला चला
चला चला, शांत राहायचं. हा
चल.
चल चल पुढे चल. ही मंगल कार्यालय आहे मोठं.
भाऊसाहेब, आपल्या पिक्चरमध्ये ना एक सुंदर असं मंगल कार्य पाहिजे, लग्नाचा सीन.
हा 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 मग हे कसं आहे मग?
तर हे लोकेशन मला एकदम भारी वाटतंय, डन करून टाका हे लोकेशन.
होय होय होय.
आणि तुझा लावणीचा कार्यक्रम आहे तो आपण इथं घेऊ शकतो.
हा हा होय होय चालते चालते.
हां चला सर,
अरे इकडे बस केला का पिक्चर मध्ये आला काम करायला.
मला वाटतंय तुझा लावणीचा सीन आहे तो इथं करू.
लावणीचा आत्ताचा.
हा, आणि लग्नासाठी संपूर्ण मंगल कार्यालय वापरू.
हो चालतंय.
काय वाटतं मला तुम्हाला लग्नाच्या सीनसाठी मंगल कार्यालय परफेक्ट आहे.
बरोबर, जाईल जाईल.
नमस्कार.
नमस्ते.
बोला की भाऊसाहेब, तुम्ही कशाला आलाय?
तुम्ही कसं काय आलाय?
त्याच गोष्टीसाठी मी पण आलो.
अहो, भांडण करू नका. काय झालं?
भांडणं नाही, तुम्ही डायरेक्टर साहेब नटीने मारली मिठी ह्या पिक्चरसाठी ऑडिशन चालू आहे म्हणून आम्हाला कळलं, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो.
हो.
हा.
आणि साहेब तुम्ही मला कसला पण रोल द्या, फायटिंगचा द्या, स्पॉट नानाचा द्या, आता बॉडीगार्ड द्या, तुम्हाला पाहिजे कसला पण रोल करून द्या, तुम्ही मला पिक्चरमध्ये घ्या.
हां. वा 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 वा. भाऊसाहेब, हे कॅरेक्टर मला डॅशिंग वाटतंय.
हो हो,
ह्या कॅरेक्टरचं सिलेक्शन करू आपण.
चालतंय चालतंय, फायटिंगला भारी आहे.
मॅडम, त्यांचं कॅरेक्टरचं सिलेक्शन करा.
आणि ही आमच्या गावातला नामा शेम दादा कोंडक्याचा आवाज काढतो बघा.
नमस्कार डॉक्टर साहेब.
वा वा वा, दादांचं.
अहो मला गावात कळलं आपल्या ते नटीने मिठी मारली याचा पिक्चर होणार आहे.
हो.
अहो मी दादा कोंडक्याचं काम करणारा माणूस आहे. अहो ज्यानं मराठीची कला सात समुद्राच्या पलीकडे नेली, अहो मराठी जातीचा त्यानं आदर्श केला, त्याचा लोक माझ्या बी अंगात थोडा आहे. म्हणून मी म्हणलं आपल्या गावात एवढं मोठं डायरेक्टर साहेब आल्यात, तुमची मोठी मोठी गाणी ऐकली, तुमचं बरंच काय नाव ऐकलं, म्हणून म्हणलं आपल्याला बी चान्स मिळेल, म्हणून डायरेक्टर साहेब तुमच्याकडे आलोय, घ्या गरीबाला.
भाऊसाहेब, ह्या कॅरेक्टरचं सिलेक्शन करा. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला दादांची आठवण आली आणि मी स्वतः दादांच्या भूमीतून आहे, त्यामुळे मला असं वाटतं त्यांना घेतलं पाहिजे.
हा, होय होय, चालतं.
मॅडम, ह्या पण कॅरेक्टरचं सिलेक्शन करा.
अहो डायरेक्टर साहेब एक बार ये ना म्या तुमच्यात आला की असा पिक्चर झाला म्हणून समजा. अहो दादांचं नाव या छातीवर बांधून ठेवलेलं आहे.
वा वा साहेब, तुमचं काम झालंच म्हणून समजा.
आपा आता जुळलं भाऊसाहेब, आता मेळ लागला आपला. काय बी असू द्या, राम राम. उद्यापासून येऊ आम्ही.
या या, उद्या वाजता रिहर्सलला या.
आपा जुळलं, येऊ का मग?
या या या.
मी हे मला नेमकं कोणता रोल दिलाय? वराच्या पुढं नाचायचं आहे का काय? मग नेमकं काय? हम्म.
ही डायरेक्टर ठरवणार आहे तुला कुठला रोल आहे ती.
हम्म, हम्म.
हा.
नाही, मला कसं वाटलं नवरदेवाचं बिवरदेवाचं काम आहे का काय?
तुझं लगीन असतं.
हम्म.
नमस्कार बॉस.
हा नमस्कार, या.
डायरेक्टर आले आपल्या गावात हेच.
हेच हेच हेच.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
डायरेक्टर साहेब, तुमचं ती नटीने मारलेल्या मिठी एक नंबर गाणं बघा, लय व्हायरल झाले.
हा बोला बोला.
एक नंबर.
हो हो.
आम्हाला कळलं तुम्ही आता पिक्चर करणार म्हणताय. बर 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 बर. ते तुमचा किती बी खर्च होऊ दे की, हा मी आहे, मी सगळा खर्च करतो सगळा. एक काम करावं लागतंय डायरेक्टर साहेब, मात्र एक काम करावं लागतंय. आमचं ही माणूस आहे, त्याला तेवढं काम करावं घ्यावं.
हम्म.
सतीश.
एक नंबर काम.
काय काम करता?
काय तुम्ही सांगाल ती कुठली पण भूमिका द्या, एक नंबर पार पाडणार.
मॅडम?
नटीनं मारली मिठी असू द्या, नाही तर काय पण असू द्या, एक नंबर काम करणार.
बर बर. मॅडम, बघा यांच्यासाठी कुठला रोल.
यामध्ये स्पॉट बॉयचं काम करतील का?
स्पॉट बॉयचं काम जमेल ना? भाऊसाहेब, यांना स्पॉट बॉय करून टाका.
चालतंय.
तुम्ही स्पॉट बॉय.
करतोय, करतोय, हा करतो करतो.
बरं, सिलेक्शन तर झालं म्हणायचं फिक्स.
Fix fix.
ते मानधन तेवढं किती काय?
मानधन तुमच्या अपेक्षा काय?
लय का नाही, कोटभर रुपये.
कोटी रुपये? अहो, आमच्या अख्ख्या पिक्चरचं बजेट कोटी रुपये नाही आणि तुमचं एकट्याचं बजेट कोटी रुपये. भाऊसाहेब.
पाणी वाढायला थांबलं तिथं कोट बरोबर तुला असतं काय रे?
बराबर बरोबर. भाऊसाहेब, हाकलून द्या यांना, हाकलून द्या. असे लोक इकडे आणू नका.
काय?
सतीश, काय माझी बी इज्जत काढली, तुझी बी काढली, काय कळतंय का नाही तुला? माहिती कसं लावून कामाला लावलं तर सगळं बिघडून टाकलं. है, है.
असे लोक आणू नका तुम्ही.
अहो, कोटभर म्हणला नसेल ते.
स्पॉट बॉयच्या बी लायकीची नाही ती.
ते कोट असतो असला कोट द्या म्हणला असेल, एक कोट द्या म्हणला असेल.
तू थांब, तुझं सिलेक्शन झालंय.
तसं.
हा.
भाऊसाहेब, खरं सांगू का, तुमचं गाव तर मला खूप आवडलं, तिथं लोकेशन देखील आवडलं. त्या पलीकडे जाऊन इथली लोक मला फार आवडली.
हा.
भाऊसाहेब, काय हाडामासा त्यांच्याकडे कला दडलेली आहे. भाऊसाहेब, काय पण होत्या, आपण छोट्या छोट्या काय नाही, त्यातल्या प्रत्येकाला एक एक रोल देऊ पिक्चरमध्ये.
चालतंय.
सुरुवात आपण इथून चांगली करू, जोरदार करू. काय म्हणता मॅडम?
बरोबर आहे.
गावात खेडेगावातच हिरा सापडत असते तर हो. असं गांधीजी म्हणत होत.
या सरपंच या.
कम्प्लेट. डायरेक्टर साहेब तुमच्या घरी यायचं होतं म्हणून.
हा.
मग इकडं काय यायला काय गपचिप कंप्लेंट काय आहे नेमकं तुमची?
खेडा बिरायलाच म्हणत.
भाऊसाहेब, आम्हाला बी येतो व. तुम्हीच का डायरेक्टर? राम.
राम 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 राम.
उठा.
हे आमच्या गावचे सरपंच.
ए उठा उठा.
राम राम.
कम्प्लेट. राम राम. आम्ही सरपंच, प्रथम नागरिक म्हणायचे ते.
बर.
तोंडाकडे बघून वाटत नाही का?
नाही वाटतं ना.
आणि मग ते कसं झालंय, बराबर ह्या गावात मिठीनं मारली नटी.
नाही, नटीने मारली मिठी.
कम्प्लेट. हा, ती नटीनं मारली मिठी कम्प्लेट. तिचं तुम्हीच म्हणायचं का डायरेक्ट?
हो.
आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला कवट दिसते प्रॉब्लेम.
इथं वास मारतोय. हे असली आता काय बेवडी? होय भाऊसाहेब, असली बेवडी
त्यांनी सिलेक्शन केलं ह्यांचं.
केले सरपंच.
हे असं जुळतंय कम्प्लेट. बरं जाऊ द्या, ऐका तुम्हाला सांगतो कम्प्लेट कसं हा मला कुठल्या बी कलाकाराचा आवाज काढायला लावायचा कम्प्लेट.
कम्प्लेट. काय म्हणता भाऊसाहेब, काढा बरं एखाद्या कलाकाराचा आवाज.
अशोक सराफांचा ऐकायचं का मामा साहेबांचा?
वा वा, ऐकवा ऐकवा.
3 रुपये 12 वेळ खाली तुझ्या आईला. कम्प्लेट तोंडाकडे बघून वाटत नाही का म्हणायचं तुझ्या आईला?
कम्प्लेट.
वाटलंच पाहिजे. माझ्या शेजारी बसलो होतो बादशाह. कम्प्लेट असा हात टाकून कसा हा कम्प्लेट असा धरला, असा पकडणार.
असा. हा,
तुम्ही लिहा आपलं कम्प्लेट, लिहा सिलेक्शन झालंच म्हणून लिहा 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 तुम्ही. पण मीच धरला नाही. आता तुम्हाला सांगतो, निळोखोल्याचा ऐका,
ऐकवा.
ऐकायचं
कम्प्लेट ऐकवा.
मला आईला दादा कोण केले बघा, हे असं होतं कम्प्लेट.
कम्प्लेट.
ऐका मास्टर, भाऊसाहेबाचा प्रॉब्लेम आहे.
हो.
त्यांनी दुसऱ्याच्या घरात शिरायचं, तिसऱ्याचा ठराव घ्यायचा. आमासनी काय काम बी म्हणत का म्हणायचं? काय रे रंगोबा, किती होती म्हणायचं तिकडं?
खरंय खरंय.
तिघ होते ना?
हा ठीक आहे ठीक आहे.
तुमच्या आईला तुमच्या सुकाळीचे ते दोघं आणि तुम्ही तिघ, तरी बी हात हलवत आला.
हम्म.
आमासनी वाटलं 50-50 किलोमीटर कुणाचे पोरग जरी रडले, त्याची आई म्हणते नीट झोप, निळभाऊ यायला लागले.
वा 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 वा.
आता दादा कोणतेसनी जर इथं बोलवलं, ह्या ह्या बाईचं काय काम आहे?
हा,
हो हो.
वा वा वा
अहो ती दिल्लीची बायको आमच्या आहे घाबरली. सांगा नाडी सुटा आमची नीट.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
वा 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 वा.
कम्प्लेट घेता का नाही म्हणायचं?
मॅडम, Selection fix.
झालं सिलेक्शन.
अहो आम्हाला तुम्हाला सांगतो ते आदरणीय हरिभक्त पारायण बाबा महाराज सातारकर त्यांचा सुद्धा तुम्हाला प्रवचन ठोकून देतो आपण.
हा हा, म्हणा.
माऊली महावैष्णव काय सांगायचं, हा आवडीने यावं, तुकाराम महाराजांनी भंडारा डोंगरावर भजन करावं.
हो.
पांडुरंग पांडुरंग हो, समजलं का?
वा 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 वा.
कमी समजता का आमच्या सरपंच?
पण मी तुमच्या इथं काम नाही करणार हो.
आता काय झालं?
हे आमचं गोड आहे हो रंग्या, ह्या ही काम करणार आहे.
अरे वा.
याला काय काम द्यायचं भाऊसाहेब?
एकाड आवाज.
नीट आवाज निघत नाही गळ्यातून.
पंक्चर पंक्चर झालंय कम्प्लेट.
रंगे
मग आता
रंगे तो छत्री दर मागे.
भाऊसाहेब, यांना काय काम द्यायचं?
अहो, ती बेडकासारखं ओरडायला लागलंय.
तुला छत्री धरायची असते तर सरपंचाच्या मागे छत्री धरते पहिल्यापासून. उगाच कशाला इकडं करायचं.
ठीक आहे, छत्रीवाल्याचा रोल लिहून टाका.
छत्रीवाली.
छत्री धरायला.
हा.
आणि मग ह्याच्यात काय डान्स बिन्स आहे का?
आहे ना आता डान्स. सरपंच साहेब, तुम्ही आल्या तर एक डान्स बघूनच जा. हो भाऊसाहेब, किती वेळ झाला, कधी येणार त्या बाई?
टाइम पण.
दोनच मिनिट, आताच बोलणं झालं. या लागले.
बोला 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 बोलवा बोला.
हा.
हव्या मॅडम आहेत पण.
काव्या मॅडमचे लावणे, आता काव्या मॅडमचं सिलेक्शन झालं.
नाही, मी माझं काम जरा होतं तिकडं, पण मी बसतोच.
थांबा थांबा.
नाही नाही, ते कवा नसतात असले पण आता ते यांच्या खातर आपले.
कम्प्लेट कम्प्लेट. जाताना 100 रुपये द्यायचे बघ.
भाऊसाहेब बोलवा, किती किती वेळ झाला, कुणाला पाणी पाजायची ते तिकडं काय बोलते पाहिजे नाही तर पुन्हा.
दोनच मिनिटात सर, दोनच मिनिटात यायला लागले.
बोला बोला बोला.
पाणी टाकलं होतं का?
आले बघा तेव्हाची मुलगी. हा.
आमच्याच गावातली बर का. कम्प्लेट.
ती आली बघा आमच्या गावात.
नमस्ते.
ती मिठीनं मारली नटी.
नाही नाही, नटीने मारली मिठी.
हा, ती नटीनं मारली मिठी. लय मोठी टायर आणि त्यांचं ते गाणं. हा, आणि मीच म्हणलं, साहेब सांगत नव्हतं, मीच म्हणलो हे आमच्या गावातली पोरगी आहे, गुणवान संपन्न, हे म्हणलं. पाण्यात ओतून पीत जरा कम्प्लेट आणि कम्प्लेट. मी सगळं सांगितलं कम्प्लेट. ठराव भाऊसाहेबाला मी घ्यायला लावला तर ऐका कम्प्लेट तेवढं जरा बघा, एकच नंबर.
त्यांना त्यांचं कला कौशल्य दाखवा सांगा ना.
कम्प्लेट.
जर आवडला तर मग एक चान्स नक्कीच द्या आणि आवडेलही मला काम करायला.
100%.
कम्प्लेट. ती लावा की तुमचीच.
त्यांची लावणी बघू आपण.
कम्प्लेट
एकदम एकदम फिक्स फिक्स.
कसं वाटलं?
हा.
त्यांचं पण सिलेक्शन करा.
मी सांगितलं होतं का नाही तुझ्या मायला?
कम्प्लीट.
कम्प्लेट चुकलं तू माझं मी कसं होईल का मग आता?
कम्प्लीट होईल, फायनल डन.
कम्प्लेट हो मॅडम,
एकदम ओके.
एकच नंबर.
होय होय. कसं वाटतंय आमच्या गावात?
नादखुळा.
कॉम्प्लेट
कॉम्प्लेट.
बघा बरं का तेवढं
कम्प्लीट.
आमच्या गावातली तेवढीच लागते हो, कुठं तर दिसते पडद्यावर इकडं, त्याच्यामुळं गावात आता माझं नाव होईल. सरपंचानं ती बराबर आणायला लावलं आलं. हं एकच नंबर बर का, माझ्या गावाचं नावच रोशन केलं बरं काय पोरे. मी पण कधी नाही ती भजनात नाचणार माणूस असं असं करीत होतो कॉम्प्लेट.
तुम्ही पण
असं काय काय कला आहे, त्याच्यात बी देव असतो. वाईट असतं वय, वाईट असतं का?
मी कालच ठराव दिलाय साहेबांना शूटिंग साठी.
आता ती माझ्या साईजचं की कम्प्लेट.
वा वा वा. आता आपण सरपंच साहेबांच्या हाताने नारळ फोडू आणि आपल्या पिक्चरचा मुहूर्त करू. पिक्चरचं नाव काय आहे?
मिठीनं मारली नटी.
नाही नाही, नटीनं मारली
मिठी.
कॉम्प्लेट.
कम्प्लेट.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.